तिथं प्रत्येक पक्षाला आमच्या पक्षाने तिथं जिल्ह्याला आणि शहरांना अधिकार दिलेले आहेत आणि त्यांनी त्यांच्या स्तरावर त्यांना शक्य असेल त्या दृष्टीने चर्चा करावी अशा सूचना आदरणीय पवार साहेबांनी दिलेल्या आहेत आणि शक्यतो महाविकास आघाडीचे जे घटक आहेत आज त्यांच्याशी प्राधान्याने प्राधान्य द्यावं अशा सूचना यापूर्वी दिलेल्या आहेत.
एकीकडे तुम्ही चर्चा करताय एकीकडे चर्चा करताय परंतु दुसरीकडे काही जण असं म्हणतायत की लवकरच शरद पवार जे आहेत ते एनडीए मध्ये सामील होतील. संजय शिरसाटांनी अशा प्रकारचं वक्तव्य केलंय, कारण दोन्ही राष्ट्रवादी एकत्रित येणार अशा चर्चा सुरू असताना अशा प्रकारचं वक्तव्य त्यांनी केलंय.
मला वाटतं आमच्या विश्वासार्हतेवर प्रश्नचिन्ह निर्माण व्हावं या दृष्टीने काही लोकांचा प्रयत्न आहे. महानगरपालिकेच्या निवडणुका या महाविकास आघाडी ज्या शहरात शक्य आहे त्या शहरात महाविकास आघाडीबरोबर लढवायचा हा प्रयत्न आमचा आहे आणि मला वाटतं तो यशस्वी होईल.
मुंबईत काँग्रेस सोबत देखील चर्चा सुरू आहे.
काँग्रेस ही महाविकास आघाडीचा घटक आहे. काँग्रेसशी आमची पूर्वीपासून आघाडी आहे, त्यामुळे त्यांच्याशी आम्ही चर्चा करतो.
पुण्यात दोन राष्ट्रवादी एकत्र येत आहेत, त्या दृष्टीने पावलं पडत. महाविकास आघाडी म्हणून कुठे कुठे लढणार आहे आपला पक्ष?
आता कसं आहे, तीस तारखेला अर्ज भरायचा दिवस आहे. त्याच्या आधी मी काही महाराष्ट्रातल्या सगळ्या शहरात कोण कोणाशी अलायन्स करतंय याची माहिती घेतलेली नाही. त्यामुळे सर्व महाराष्ट्रात वेगवेगळ्या स्तरावर तिथल्या महा आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं जे स्थानिक नेतृत्व आणि पक्षाचे बहुसंख्य कार्यकर्ते ज्या मताचे आहेत त्या मताप्रमाणे आम्ही आज चर्चा महाराष्ट्रात वेगवेगळ्या महानगरपालिकात करतोय.
पाटील साहेब,
पण
पहले मराठी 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 पूरा करिए ना
पण सर हिंदी में जानना चाहेंगे आज.
प्रशांत जगतापांनी काँग्रेसमध्ये प्रवेश प्रशांत प्रशांत जगतापांनी काँग्रेसमध्ये.
पहले. हो गया. हा, प्रशांत जगताप हे आमचे चांगले कार्यकर्ते होते. आ, मला दुःख वाटतं की त्यांनी आमचा पक्ष सोडला. आमच्या वतीनं मागची विधानसभा लढण्यासाठी शिवसेनेने त्यांचा आग्रह मागं घेतला आणि प्रशांत जगताप यांना उमेदवारी देण्यासाठी शिवसेनेने देखील तिथं बाबर म्हणून एक शिवसेनेचे चांगले कार्यकर्ते आहेत त्यांना थांबवून प्रशांत जगतापांना उमेदवारी देण्याचं काम आम्ही अतिशय आग्रहानं केलेलं. त्यांनी विधानसभाही लढवली, यश आलं नाही त्यावेळी, पण महानगरपालिकेचे अध्यक्ष म्हणून ते गेले काही काळ काम करत होते आणि त्यांनी माझ्याशी चर्चा त्यांची आजपर्यंत झाली नाही, पण मध्ये एकदा भेट झालेली मुंबईत, त्यावेळी त्यांच्याशी थोडा चर्चा करता आली मला. पण मला त्यांनी पक्ष सोडून जायला नको पाहिजे होतं असं मला वाटतं.